आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रात रँडमली 5 VVPAT machine काढून त्याची मोजणी करणं आवश्यक आहे. म्हणजे एका लोकसभा मतदारसंघात 30 VVPAT मशीनवरून निघालेली मतमोजणी, प्रिंटेड जे चिठ्ठ्या आहेत त्याही मोजल्या पाहिजेत. ही प्रोसिजर आहे आणि ती प्रोसिजर होईपर्यंत मतदान केंद्रात सगळ्यांनी राहावे अशा आशयाचं सूचना सगळ्यांना आम्ही दिलेल्या आहेत.
सर, कालच एक्झिट पोल जे आहेत ते समोर आलेले आहेत. एक्झिट पोलचे आकडे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही तफावत वाटते का किंवा तुम्हाला वाटतं का की तेवढ्या जागा तुम्हाला मिळतील महाविकास आघाडीला?
आमची जवळपास खात्री आहे की 7पेक्षा जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतील. महाविकास आघाडीला महाराष्ट्राचं वातावरण बघितलं तर 30 ते 32 जागा कमीत कमी मिळायला पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे.
लातूर जिल्ह्यातील उदगीर मतदारसंघाचे भाजपाचे आमदार सुधाकर भालेराव यांनी काही वेळापूर्वी शरद पवार यांची YB Chavan centre येथे भेट घेतलेली आहे. कसं पाहता, या मतदारसंघात सुद्धा तुम्ही भाकरी फिरवणार आहात का? याआधी विनायकराव पाटील यांचा पक्षप्रवेश तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करून घेतलेला आहे.
नाही, आता इतक्यात सगळ्या गोष्टींवर बोलण्याची आवश्यकता नाही आहे. उद्या लोकसभेचे निर्णय आल्यानंतर राजकीय परिस्थितीत जो बदल दिसेल त्याचा परिणाम लोकांच्या वेगवेगळ्या निर्णयावर होईल आणि अनेक लोक आमच्या पक्षाकडे येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काही दिवसांपूर्वी सुनील तटकरे यांना असं म्हटलं होतं की आपल्या गटातील जवळपास 5 ते 6 आमदार जे आहेत ते सोनिया गांधींच्या संपर्कात आहेत आणि लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
तुम्ही असं म्हणताय की
कोण म्हटलं?
सुनील तटकरे असं म्हटलं की लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातले 4 ते 5 जे आमदार आहेत ते दिल्लीमध्ये काँग्रेसच्या संपर्कात आहेत, सोनिया गांधींची वेळ मागतायत तर लवकरच ते काँग्रेसमध्ये जाऊ शकतात.
काय? सुनील तटकरेंना हा प्रश्न विचारला का की त्यांना ही माहिती कुठून मिळाली? हा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे ना. आता आमच्या पक्षाविषयी सुनील तटकरेंनी सांगायचं की आम्ही काँग्रेसशी संपर्कात आहोत. काँग्रेस हा आमचा मित्र पक्ष आहे, शिवसेना आमचा मित्र पक्ष आहे आणि आम्ही एकसंघपणाने महाराष्ट्रात विधानसभेच्या पुढच्या निवडणुका लढवणार आहे. कुणीही काँग्रेसच्या संपर्कात नाही आणि आमच्याबरोबर जे सगळे आमदार आहेत ते एका जीवाने आज लोकसभेसाठी काम करत होते आणि पुढच्या विधानसभेत देखील ते दिसतील.
सर,
सुनील तटकरेंना आम्ही विचारलं होतं की ही माहिती तुम्हाला कुठनं मिळाली, तर त्यांनी सांगितलं की सगळे आमचे जुने सवंगडी आणि मित्र आहेत. अगदी तुमचा सुद्धा उल्लेख त्यांनी केला की जयंतराव पाटील हे आमचे सगळे जुने मित्र आहेत, त्यामुळे तिथूनच आम्हाला ही माहिती मिळाली. आता त्यांनी स्पष्ट तुमचं नाव नाही घेतलं, पण तुम्ही मित्र आहात आणि तिथे सगळे जुने सहकारी आहेत.
दिल्लीमध्ये.
ठीक आहे. आता असं आहे की वेगवेगळ्या पक्षांविषयी संभ्रम तयार करण्याचं काम होत असेल तर ज्यांनी विश्वासार्हता अजून गमावलेली नाही त्यांनी स्पष्टीकरण देत हिंडणं हे काय मला योग्य वाटत नाही. त्यामुळे याचं स्पष्टीकरणाची काही गरज नाही. लोकांना माहिती आहे काय कोण कुठं आहे आणि कोण कुठं थांबणार आहे. त्यामुळं कुणीही आमचा पक्ष सोडणार नाही. उलट मजबूतीनं आम्ही उद्याच्या विधानसभेला सामोरं जाऊ.
जशा पद्धतीने म्हटलं जातंय की राष्ट्रवादीचे काही आमदार काँग्रेसमध्ये जाणार, त्याच्यामध्ये तुमचं देखील नाव येतं की तुम्ही सुद्धा काँग्रेसमध्ये जाणार आहात आणि दुसऱ्या बाजूला रामदास आठवले यांनी असं म्हटलं की जयंत पाटलांनी काँग्रेसमध्ये न जाता आमच्या पक्षात यावं, आम्ही त्यांना पद देऊ चांगलं.
RPL
बरं जयंत,
हे रामदास आठवलेंच्याबद्दल मला आपुलकी आहे, जिव्हाळा आहे आणि त्यांचं माझ्याबद्दल प्रेम आहे याच्यात काही शंका नाही. मला नेहमी अनेक वेळा हा अनुभव आलेला आहे. त्यामुळे त्या आपुलकीनं जिव्हाळ्यानं ते बोललेत, त्याच्या पलीकडे त्याला काही हे नाही. आणि मी माझा पक्ष, मी या पक्षाचा अध्यक्ष आहे. मी या पक्षात लोकसभेला मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे निवडणुकीला. अजून उद्या निकालातही सकारात्मकता आम्हाला दिसते आहे. पक्ष सोडायचा असता तर यापूर्वीच विचार केला असता, तर पक्ष कशाचं सोडायचा? हा पक्ष वाढवण्याचं काम आम्ही सगळे करणार आहोत. आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करणे हे ज्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे त्या वाळूकडे लक्ष देण्याऐवजी आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत असतील तर प्रसारमाध्यमांनी त्यांना बळी पडू नये असे माझी मागणी आहे.
पण एक गोष्ट तर स्पष्ट करणार जयंतराव, ठीक आहे, म्हणजे की आता तुमच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे, तुम्ही पक्ष सोडणार नाही वगैरे सगळं खरं आहे, आपुलकी आहे, सगळं मान्य आहे. खरोखर तुम्हाला कोणी आमंत्रण दिलंय का? खरं
असं आहे की तुमच्या या प्रश्नाला उत्तर देणं योग्य नाही, कारण ज्यांनी आमंत्रण दिलं त्यांना त्यांचा हिरमोड का करायचा विनाकारण?
म्हणजे खरं का खोटं एवढंच देत असतात असं सांगू
अहो, विधानसभेत उघडपणाने पण आमंत्रण देतात, पण त्याचा अर्थ कुणा आमंत्रण दिलं म्हणून आपण कुणाच्या घरी जेवायला जायचं ह्याचा आपल्याला बुद्धी आपली वापरली पाहिजे की नाही?
नाही, खाजगी मधला तुम्ही स्पष्ट बोलतात म्हणून विचारलं, खाजगीमध्ये काही आमंत्रण दिलंय का काही?
नाही, असे तर बरेच आमंत्रणं यापूर्वी आलेली असतात, येत असतात, पण त्याचा माझ्या कामावर आणि विचारावर आणि निर्णयावर कधी परिणाम होत नाही. त्यामुळं अशा आमंत्रणाला काही अर्थ नाही.
केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत की तत्काळ उद्धव ठाकरेंवर कारवाई करावी. उद्धव ठाकरेंना मतदानाच्या दिवशी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या विरोधात आशिष शेलार यांना निवडणूक आयोगामध्ये धाव घेतली.
उद्धव ठाकरे साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली ती निवडणूक आयोगाच्या गचाळ कारभारावर घेतली. ज्या पद्धतीनं मंदगतीनं मतदान चालू आहे त्याच्यावर ते बोलले आणि निवडणूक आयोग कशी काय तक्रार दाखल करून घेतो आणि त्याच्यावर केस करू शकतो.
उद्धव ठाकरेंच्यावर. त्यांनी तर प्रोसिजरवर आक्षेप घेतला आणि ज्या पद्धतीनं मुंबईकरांना तासन तास रांगेत उभं राहावं लागलं अनेक, त्याचा अर्थ की निवडणूक आयोगाने त्यांचं काम व्यवस्थित केलं नाही, यंत्रणेनं त्या जी तत्परता दाखवायला पाहिजे होती ती दाखवली नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी त्याच्यावर आपला आक्षेप व्यक्त केला. हा आक्षेप व्यक्त करणं काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
सर, निवडणुका पार पडल्या आणि यानंतर आपण पाहतोय की गुजरातमधली प्रसिद्ध अमूल कंपनी आहे.
अमूल.
हा, अमूल कंपनीवरती आता जे अमूलचे दूधचे कंपन्या आहेत आणि याच्यावरती 2 रुपयांनी वाढ केलेली आहे. तसंच आज मध्यरात्रीपासून टोलचे देखील दर वाढत आहेत 5%. काय वाटतं?
असं आहे की महागाईला महाराष्ट्राने आणि देशाने गेले काही वर्ष तोंड दिलेलं आहे, ते चुकीचा कारभार देशात आणि राज्यात चाललाय म्हणून. आता टोलवाढीचा नवीन कुऱ्हाड आपल्या लोकांच्यावर आली आहे. महाराष्ट्रात पाण्यावरचा जो शेतीच्या वापरासाठी जे पाणी आहे त्याचं 960 रुपये प्रति एकरी दर होता, तो आता 11,000 रुपये केलेला आहे. याचाही प्रचंड असंतोष महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. विजेचे दर वाढत आहेत, सगळ्याच गोष्टी वाढत आहेत आणि त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात लोकांच्यात नाराजी आहे. ती कदाचित उद्या मतदानात देखील रिफ्लेक्ट होईल अशी मला खात्री आहे.
सर, राज्याचे
राज्यात ही सगळी निवडणुकीची धामधूम सुरू असताना दुष्काळाची भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यावरून शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. सरकारनं कुठलीही ठोस उपाययोजना केली नाही आणि त्यामुळे संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल असं म्हटलेलं आहे. सरकारच्या आतापर्यंत ज्या काही उपाययोजना झाल्या नाहीत त्याकडे तुम्ही कसं?
त्या पत्रात त्यांनी अजून एक उल्लेख केला, जोडून सांगतो की मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यामध्ये बैठक घेतली पण त्या बैठकीला एकही मंत्री उपस्थित होता, त्यांनी पाठ फिरवली का? तुम्ही एकटेच व्यवस्थित सूचना दिल्या आहेत का? शंका व्यक्त केली शरद पवार यांनी.
बरोबर आहे, महाराष्ट्राच्या दुष्काळाकडे राज्यकर्त्यांचं लक्ष नाही ही वस्तुस्थिती आहे आणि राजकारणात मशगूल असणाऱ्या राज्यात सत्तेत बसलेल्या लोकांनी दुष्काळाच्या ऐवजी आपल्या सर्वांना माहिती आहे की कशावर लक्ष जास्त दिलं आणि त्यामुळं महाराष्ट्रात दुष्काळी भाग जिथं आहे तिथली जनता होरपळते आहे. पाण्याच्या टँकरची, चाऱ्याची, बाकीच्या सगळ्याच गोष्टींची निर्णय सरकारने घेतलेले नाहीत आणि आता आचारसंहितेच्या नावाखाली या निर्णय घेण्याला पुढं ढकलण्याचं काम झालं. आता पावसाळा जर वेळेवर आला, पाऊस जर वेळेवर आला तर त्या जनतेची सुटका होईल, जर पाऊस वेळेवर नाही आला तर जनतेची ससेअलपट होईल आणि म्हणून आमची पवार साहेबांची मागणी आहे की त्याच्याकडे लवकरात लवकर त्यांनी लक्ष द्यावं.
सर, राज्याचे कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांची काही दिवसापूर्वी बदली केलेली आहे. खरं तर खरीपाचा हंगाम तोंडावर आलेला आहे. कसं पाहता, कृषी मंत्री राज्यामध्ये नाही आहेत, कृषी आयुक्त सुद्धा नाहीत, कुठेतरी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम सरकार करत आहे का?
मुळातच शेतकऱ्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष या सरकारचं आज नाही, सत्तेवर आल्यापासून आहे आणि वारंवार शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आल्या तरी सरकारने तेवढी तत्परता दाखवलेली नाही शेतकऱ्याच्या मदतीला जायची. आता दुष्काळ आहे, कृषी आयुक्त जागेवर पाहिजे होते, पण आता नवीन कृषी आयुक्ताला विषय कळायलाच एक महिना लागेल किमान. त्यामुळं सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कसं बघतं हे याच्यातून सिद्ध होतं असं मला वाटतं.
एकनाथ खडसेंना पत्रकार परिषद घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की महायुतीमध्ये जी फोडाफोडी झाली होती ते रुचलेली नाही. खरं तर एकनाथ खडसे म्हणतात मी भाजपमध्ये आहे किंवा मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि दुसरीकडं त्यांना ते घराचा आहेर दिला. अजूनही ते राष्ट्रवादीचा दोन आमदार त्यांच्याकडे.
मी त्यांची पत्रकार परिषद बघितलेली नाही आहे, काय नक्की म्हटले ते मला माहीत नाही.
पण एकनाथ खडसेंचं नेमकं काय हो, म्हणजे की ते इथे आहे का तिथे आहे हेच कळत नाहीये. म्हणजे आमदार तुमच्याकडनं झालेले, बोलताय भाषा तिकडनं करताय, नेमकं काय माहिती तुम्ही पक्ष म्हणून काय बघताय? तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात.
नाही, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना समर्थन दिलेलं आहे रावेर लोकसभा मतदारसंघात, ही वस्तुस्थिती आहे.
मग त्याच्यावर पक्ष म्हणून तुमच्याकडे काही कारवाई अद्यापपर्यंत?
आम्ही आता ह्या लोकसभेच्या गडबडीत होतो, आता लोकसभा झाल्यानंतर सगळ्याच गोष्टीचा विचार होईल, त्यावेळी पाहू.
वर्धापन दिन सोहळा जर तुम्ही साजरा केला तर कारवाई करू अशा पद्धतीचं काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगण्यात आलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की आमचा वर्धापन दिन सोहळा आहे हा 25वा, त्यांचा वर्धापन दिन सोहळा पुढच्या वर्षी आहे.
या दिवशी
नवा मुद्दा काढलेला दिसतोय, पण वर्धापन दिन पक्ष स्थापना करणारा जो मूळ पुरुष आहे, जो मूळ माणूस आहे तो आहे. त्यामुळे आम्ही 10 जून चांगला साजरा करणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रभर हा वर्धापन दिन आमचा पक्ष साजरा करेल. आम्ही नवा पक्ष काढलेला नाही आहे, आमच्यातून बाजूला गेलेल्यांनी तो दिवस वर्धापन दिन म्हणून धरला पाहिजे टेक्निकली.
तुम्ही तर सांगितलं की महाराष्ट्रात तुम्हाला 7 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 32 जागा मिळतील, पण देशामध्ये कुठलं सरकार येणार असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे किती तुमचा अभ्यास सांगा.
काय आहे की हे जे एक्झिट पोल आहेत, तर माझी आपणामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला अभ्यास करण्याची एक विनंती आहे की एक्झिट पोल आल्यापासून आत्तापर्यंत कोणत्या कंपनीचे शेअर किती वाढले, वधारले आणि कुणी किती पैसे कमवले असतील याचा जरा अभ्यास करा. एक्झिट पोलचा वापर हा कन्क्लुजन करण्याच्या ऐवजी मार्केट वधारण्यासाठी होतो का याचा अभ्यास सगळ्यांनी एकदा केला पाहिजे. गेले 2-3 दिवस एक्झिट पोलची जी चर्चा आहे त्यामुळं ठराविक कंपन्या ज्या नेहमीच गुड बुक्समध्ये आहेत वरच्या, त्यांच्या कंपन्यांचे शेअर किती वधारले याचा जरा अभ्यास केला तर एक्झिट पोल का कसे येतात याचा अंदाज येईल. अर्थात आता उद्या मतमोजणी आहे, त्यामुळं मताचा निकाल लागल्यानंतर 4 वाजता त्याचा निष्कर्ष आपल्यासमोर येणार आहे.
पण तुमचा अभ्यास पूर्ण एक्झिट पोल काय म्हणतोय?
नाही, एक्झिट पोल वेगळे प्रेडिक्शन्स आहेत. मला वाटत नाही की महाराष्ट्रापुरता मी सांगेन की महाविकास आघाडीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद होता आणि त्यामुळं आम्हाला 30-32 जागा मिळायला हव्यात अशी माझी खात्री आहे. आता देशात एक 2019 नंतर 5 वर्षात पुलवामासारखी घटना घडलेली नाही, महागाई आहे, GST आहे, अनेक प्रश्न आहेत ज्यात सोडवण्यात केंद्र सरकारला अपयश आलेलं आहे. या सगळ्याचा परिणाम परत संविधान वाचवण्यासाठी जनतेने अथक मेहनत या निवडणुकीत केली. त्याचबरोबर या देशातला जो अल्पसंख्याक समाज आहे, मग ख्रिश्चन असतील, पारशी असतील, शीख असतील, यांना वाटणारी असुरक्षितता ही देखील प्रतिबिंबित होईल या मतदानात आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी होण्यात होईल असं माझं मत आहे.
हो, तुम्ही ही अपेक्षा व्यक्त केली, पण सरकार कोणतं येणार केंद्रात?
आता शेवटी कसं आहे, शेवटी असं आहे,
केंद्रात सरकार कोणतं येणार सत्तेत तुम्हाला वाटतंय?
भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी जर झाल्या तर दुसरा पर्याय इंडिया आघाडीचाच आहे ना.
हो, पण तुमचं प्रिडिक्शन काय, म्हणजे तुमचा अभ्यास काय म्हणतोय? या चर्चापेक्षा अभ्यास काय म्हणतोय?
नाही, मला महाराष्ट्राच्या बाहेरची जास्त माहिती नाही, नुसत्या ऐकीवच बातम्या आहेत. पण कसं आहे, मी इकडच्या बाजूला आहे, त्यामुळे मला वाटणारच की आपला विजय होणार आहे. तिकडच्या बाजूला आहेत त्यांना वाटणार त्यांचा विजय होणार आहे. आता मला वाटतं की 24 तास राहिलेले आहेत, त्यामुळे प्रेडिक्शन करणं आणि आकडे सांगणं आणि उद्या सकाळी त्या आकड्यात आता it is too late to decide की काय सांगणं.
ते गिरगावमध्ये 10,000 लाडू ते अतुल शाह तयार करतायत, उद्याच्या निवडणुकीची जय्यत तयारी भाजप करताय, म्हणजे एक्झॅक्ट 10,000 लाडू डायरेक्ट.
हा आत्मविश्वास किती आहे पहा. अरविंद सावंत यांना दिलेला प्रतिसाद या दक्षिण मुंबईमध्ये जनतेने हा 100% अरविंद सावंत विजयी करणारच आहे, पण तरी देखील लाडू तयार होतात म्हटल्यावर विचार करण्यासारखंच आहे ना.
नाही, भाजप निवडून येणार केंद्रात म्हणून लाडू करतायत ते.
ते कळलं ना, मग तेच बोलतोय मी तुम्हाला. म्हणजे दक्षिण मुंबईसाठी लाडू नाही आहेत,
भाजप निवडून येणार केंद्रात
अच्छा देशासाठी आहेत लाडू.
देशासाठी, असं त्यांनी सांगितलं.
बघू आता उद्या दुपारी.
म्हणजे त्यांना मी विचारलं की म्हणजे अरविंद सावंतसाठी लाडू आहेत का केंद्रासाठी, तर ते म्हणाले की नाही, भाजप सरकार पुन्हा केंद्रात निवडून येणार.
बघू आता उद्या दुपारी निर्णय होईल, काय कोण कुठं लढणार आहे, काय येणार आहे. मला असं वाटतंय शेवटी जे ज्या बाजूला असतात त्यांना असं वाटत असतं आपली बाजू निवडून यावी, तिकडच्या बाजूलाही ज्यांचं एकही खासदार निवडून येणार नाही त्यांनाही वाटतं की आपली बाजू निवडून येणार आहे. त्यामुळं
गेले 20 वर्षांपासून म्हणजे तुमच्याबरोबर आमचा संबंध येतोय, असा बऱ्याच वेळा अनुभव आलाय की तुम्ही जरदरची भाषा सोडून जे तुम्ही अभ्यासपूर्ण सांगतात ते खरं ठरतं. म्हणूनच तुम्हाला विचारतोय की तुमचा अभ्यास काय म्हणतोय की केंद्रात कोणतं सरकार आहे, जे असेल अभ्यास ते सांगा, म्हणजे की असं काही
नाही. मला अभ्यास केला आणि 2019ची परिस्थिती पुलवामामुळे एकदम भाजपवर गेलेली ती पाहिली तर 5 वर्षामध्ये ज्या निगेटिव्ह फॅक्टर्स भाजपची प्रतिमा कमी करण्यात आलेले आहेत पुढं, त्या सगळ्यांचा विचार केला तर भाजपच्या जागा बऱ्याच कमी होतील. आता आकडा सांगितला तर 200, 250, 220 असं भीत भीत आपण सांगतोय, पण भारतातली जनता एवढी ॲडव्हान्स्ड आहे. इंदिरा गांधींच्या वेळी आम्ही बघितलं की एकदा पडायला सुरुवात झाली की सगळे पडतात. त्यामुळं इथं सत्तेच्या विरोधी बोलण्याची आता सवय मागच्या दशकात भारतात जरा कमी झालेली आहे. त्यामुळं उघड प्रतिक्रिया देणारी संख्या कमी आहे. त्यामुळं वातावरणात असं वाटतं प्रत्येकाला की अजूनही तेच येतील, पण एकदा पडायला सुरुवात झाली तर मोठ्या प्रमाणात पिछेहाट देखील होऊ शकते.
मागच्या काही दिवसापासून आपण जर पाहिलं तर छगन भुजबळ महायुतीत आहेत की महाविकास आघाडीत आहेत हेच कळत नाहीये. ज्या पद्धतीनं सध्या ते महाविकास आघाडीची बाजू घेत आहेत, तुमचा काही त्यांच्याशी संपर्क झालाय?
तुम्ही मला उद्या संध्याकाळी भेटा.
नाही, असं अनेकांच्या बाबतीत आहे की त्यांच्या एकट्यांच्या बाबतीत?
नाही, मी छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीत नाही, तर तो वेगळा विषय आहे ना, भुजबळ साहेब कुठल्या बाजूला आहेत. त्यामुळे मी म्हटलं उद्या संध्याकाळी तो विषय नवा विषय आहे, त्यामुळे त्या विषयात बोलून हे आता प्रेडिक्शन आहे.
आशिष शेलारांनी पत्र दिलं निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला सांगितलं, त्यात तुम्ही सांगितलं की त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला त्यात चूक काय उद्धव ठाकरे यांची. तर या विषयाला महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्रित प्रवास करणार आहात का?
करू ना आम्ही. आता उद्याच्या निवडणुका झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांना ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने नोटीस दिली आहे किंवा त्यांच्याबद्दलची तक्रार आहे त्या बाबतीत अशा अनेक ठिकाणी सत्तारूढ बाजूने देखील चुका करण्यात आल्या आहेत. मग त्यावेळी तशा तक्रारी होणं आवश्यक होतं आणि तक्रारी झाल्यावर तशी प्रतिक्रिया ही निवडणूक आयोगाने देणं अपेक्षित असताना दिलेल्या नाहीत. अशी अनेक उदाहरणं आहेत.
सर, हिंदी में ही जानना चाहेंगे कि जिस तरह का एग्जिट पोल सामने आए, अगर मैं बात करूं इंडिया टीवी CNX exit poll की, तो देश भर में एनडीए अलायंस को 401 402 के पार है और इंडिया अलायंस कुछ 139 टारगेट है। आप तक का आपका आकलन क्या कहता है, जिस तरह का आपने जो प्रचार किया है, फिर वो लगता है सरकार बनाने की स्थिति में आप हैं?
मुझे ऐसा लगता है कि इंडिया गठबंधन जो है वो और यानी एनडीए, इनमें ज़्यादा अंतर नहीं रहेगा और मुझे पॉसिबिलिटी ऐसी लगती है कि इंडिया अलायंस के लोग ज़्यादा चुन के आएंगे, एनडीए से भी ज़्यादा लोग चुन के आएंगे, ऐसा मुझे लगता है।
ऐसी स्थिति में आप सरकार बना सकते हैं, खासकर सारे अलायंस को साथ में रखना, फिर उधर ममता बनर्जी हो या अखिलेश यादव हो, सब एक साथ एक जगह पे आकर सरकार बनाने स्थिति में रहेंगे कि अगले आने के बाद फिर खींचतान शुरू होती है।
नहीं, ये मेरा विषय नहीं है, वो केंद्रीय स्तर पे विषय है, तो इसके ऊपर मेरे को कोई जानकारी भी नहीं है कि देश में क्या होने वाला है गठबंधन में, इंडिया गठबंधन। वो इंडिया गठबंधन के ज़्यादा जो पवार साहब जाते हैं उस मीटिंग को, मुझे लगता है वही उसके बारे में अच्छा बता सकेंगे आपको।
महाराष्ट्र में आपको क्या स्थिति लग रही है कि महाविकास आघाड़ी इस बार ज्यादा गेन कर पाएगी या कम?
महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी 30-32 सीटें आनी चाहिए। जिस तरह से महाराष्ट्र में उद्धव ठाकरे जी, पवार साहब और राहुल गांधी जी जब आए थे तब लोगों का प्रतिसाद था, मुझे लगता है 30-32 सीटें आनी चाहिए।
इसके अलावा 10 जून का आपका जो फाउंडेशन डे है, आप मनाने वाले हैं कि दोनों मिलकर एक साथ मनाएंगे, वो अलग वो आप अलग?
पवार साहब ने 10 जून को जब हमारी पार्टी शुरू की थी तब से ये हमारा
फाउंडेशन।
फाउंडेशन डे हम सेलिब्रेट करते आए हैं। अब इन दिनों में कुछ लोग हमारे पार्टी से दूर चले गए, निवडणूक आयोग ने उनका निर्णय दिया है, अब वो निर्णय कोर्ट में चालू है, उसके ऊपर बहस चालू है कोर्ट में। तो 10 जून ये हमारा फाउंडेशन डे है। हमारे से जो बाहर गए हैं वो शायद जिस दिन बाहर गए हैं उस दिन का शायद मना सकते हैं वो दिन, लेकिन पवार साहब जहाँ है वहाँ ही फाउंडेशन डे होने की आवश्यकता है और वो हो जाएगा।
इसके अलावा हम देख रहे हैं कि प्रधानमंत्री अभी से सभाएं बैठकें कर रहे हैं, फिर वो सूखे की स्थिति को हो या मौजूदा स्थिति को हो, अभी से उन्होंने शुरू कर दी बैठक, इतना कॉन्फिडेंस है कि वो सरकार बना सकते हैं।
नहीं, वो तो करना चाहिए। किसी भी राज्यकर्ता को जो राज्य में, देश में परिस्थिति है उसके ऊपर सोचना चाहिए। अब कल निर्णय होने के बाद भी नई सरकार तो इमीडिएट नहीं आएगी, तो जो अभी सरकार में है, राज्य में है या देश में है, उनकी ये जिम्मेदारी बनती है और वो अगर इसके बारे में मीटिंग लेते हैं तो उनके सामने ये सारी सूखे की परिस्थिति आनी आवश्यक है।
प्रधानमंत्री ने चुनाव प्रचार के दौरान एक ऑफर आपको ही किया था, यानी कि शरद पवार साहब को, कि वहां जाने से अच्छा है कि आप हमारे पास आ जाए, अगर स्थिति कुछ बनती है तो क्या आप जाना पसंद करेंगे?
मुझे लगता है ये प्रश्न बहुत पीछे चला गया है, हम बहुत आगे बढ़ चुके हैं और हम इंडिया गठबंधन के अविभाज्य घटक है और हम इंडिया गठबंधन में रहना पसंद करेंगे।
10 जूनला मनोमिलन होणार का हो दोन्ही राष्ट्रवादीचं? 10 जूनला दोन्ही राष्ट्रवादीचं मनोमिलन होणार का?
राष्ट्रवादी काँग्रेसची केस सुप्रीम कोर्टात चालू आहे, त्याच्यावर निर्णय होईल काही दिवसांनी आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस ही आमची आहे याचा निर्णय होईल अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही जो प्रश्न विचारतायत तो उद्भवत नाही प्रश्न.
जयंतराव, आता ठीक आहे, तुम्ही सांगितलं सगळं की देशात नाराजी आहे, केंद्रात सरकार, त्यांच्या जागा कमी होतील, बरं इंडिया गठबंधनचं सरकार आहे, तुम्ही म्हणताय तशी अपेक्षा व्यक्त करताय म्हणून आपण काय म्हणताय, कोणी कोणी पंतप्रधान व्हावं?
काय माझ्या क्षमतेच्या बाहेरचा हा प्रश्न आहे.
स्कोपच्या बाहेर.
क्षमतेच्या, स्कोप नाही, क्षमतेच्याही. मग मला दिल्लीचे पंतप्रधान ठरवण्याचा अधिकार माझ्या पक्षाने अजून दिलेला नाहीये.
अपेक्षा, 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 तुम्हाला काय वाटतं?
अपेक्षा काही ज्याची सगळ्यात मोठा पक्ष असेल त्या पक्षाने त्यांचा उमेदवार पुढं करावा लागेल, त्यांची सहमती असेल असाच उमेदवार शेवटी पंतप्रधान होईल. त्यामुळे बघू ना, त्याच्यावर उगाच काही बोलण्यात आणि आमच्या इंडिया आघाडीत समज गैरसमज निर्माण करणं हे आज आवश्यक आहे असं मला वाटत नाही.
अनेक उमेदवार आहेत,
पण मला तुमच्या प्रश्नाबद्दल तुमचे आभार मानायचे आहेत की इंडिया आघाडी निवडून येऊ शकते असा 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 जो मी आशा व्यक्त केली त्याला तुम्ही प्रतिसाद दिला
अपेक्षा तुम्ही व्यक्त केली. मग तुमच्या मनात कोणीतरी असेल ना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून, तो कोण आहे तोच व्यक्त करा ना.
आहे ना, आहे, पण ते उद्या संध्याकाळी बोलू त्याच्यावर. उद्यासाठी काहीतरी प्रश्न ठेवा.
दोन उत्तर उद्या संध्याकाळी सगळं.